खूप सारी भांडी नाहीत, फारसा पसारा नाही, अगदी कमी स्टेपमध्ये मस्त मोकळी अशी चिकन दम बिर्याणी आपण बनवणार आहोत, तीही कुकरमध्ये. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. तर कुकरमध्ये जरी केला तरीसुद्धा छान मोकळा असा भात राहतो, बिर्याणीची चवही अगदी परफेक्ट अशी येते. याकरता 1/2 किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. पहिल्यांदा चिकन आपण मॅरिनेट करून घेतोय, तर याच्यामध्ये पाव चमचा हळद घातली, चवीनुसार मीठ घातलं आहे, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट याच्यामध्ये रंगासाठी घातलेलं आहे. तसेच या ठिकाणी 2 इंच आल्याचा तुकडा, 1 गड्डी किंवा 15 ते 20 पाकळ्या लसूण असतील ते मिक्सरच्या भांड्यात काढले. थोडीशी एक मूठभर कोथिंबीर घालायची. त्यानंतर जेवढी आपण कोथिंबीर घेतली होती त्याच्या दुप्पट याच्यामध्ये पुदिन्याची पानं घातली. अगदी थोडंसं पाणी घालून याची अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. या तयार केलेल्या पेस्टपैकी एक मोठा चमचा पेस्ट जी आहे ती चिकन मॅरिनेट करण्यासाठी आपण याच्यामध्ये घालत आहोत. बाकीची पेस्ट आपण नंतर वापरणार आहोत. आता हे सगळं चिकनला एकसारखं लावून घ्यायचं. त्यानंतर याच्यामध्ये अर्ध लिंबू पिळून घेतलं आहे. तसेच 1 टेबलस्पून म्हणजे एक मोठा चमचा बिर्याणी मसाला याच्यामध्ये घातला आहे. मी नेहमी सवाई कंपनीचा जो बिर्याणी मसाला मिळतो तो वापरते, त्याची चव अतिशय सुंदर अशी येते. जो मसाला तुम्हाला उपलब्ध असेल तो घेऊ शकता, किंवा जर मसाला घरी तयार करायचा असेल तर त्याचं प्रमाण आणि साहित्य खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ते तुम्ही वापरून मसाला घरी देखील तयार करून घेऊ शकता. त्यानंतर याच्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घातलं. याच्यामध्ये दही घालण्यापूर्वी मसाले जे आहे ते चिकनला छान आधी एकसारखे लागले पाहिजेत. आता याच्यामध्ये 1/4 कप म्हणजे अर्धा कपपेक्षा थोडंसं जास्त असं दही घातलेलं आहे. दही जे आहे ते थोडंसं घट्टसर असं असावं, अगदी पातळ असं दही नको. आता या चिकनवर दही असं छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं. दह्यामुळं बिर्याणीमध्ये एक प्रकारचा ओलसरपणा असा येतो. तर हे असं सगळं लावून घेतलं की आपलं चिकन मॅरिनेट करून तयार आहे. आता जोपर्यंत बाकीची सगळी तयारी होती तोपर्यंत हे झाकून ठेवून देऊ. बिर्याणी करण्यासाठी या ठिकाणी 2.5 कप अख्खा बासमती तांदूळ घेतलेला आहे. किराणा मालाच्या दुकानात बिर्याणीसाठीचा जो अख्खा बासमती तांदूळ मिळतो सुटा, तो घेतलेला आहे. जर तुम्ही भात भरपूर प्रमाणात खात असाल तर 2.5 कप तांदूळ घ्या, नाहीतर चिकनचे पीसेस जास्त आवडत असतील तर 2 कप तांदूळ घेतलात तरीसुद्धा चालेल. आता हा जो तांदूळ आहे तो 2 ते 3 वेळा चांगला चोळून पाणी बदलून स्वच्छ असा धुवून घ्यायचा, म्हणजे मग भात जो आहे तो छान पांढरा शुभ्र असा होतो. तांदूळ धुवून झाला की याच्यामध्ये पाणी घातलं आणि अगदी 10 ते 15 मिनिटं तांदूळ भिजत ठेवायचा, त्याहून जास्त वेळ भिजू द्यायचा नाही. जास्त भिजला तरीसुद्धा भात जो आहे तो तुटण्याची शक्यता असते.
तांदूळ भिजतोय तोपर्यंत आपण पाणी उकळायला ठेवू शकतो. या ठिकाणी मी हा 3.5 लिटरचा कुकर घेतलेला आहे. याच्यामध्ये अर्धा किलोची बिर्याणी व्यवस्थित होते. पसरट असा कुकर असावा म्हणजे मग चिकनचे जे पीसेस आहेत ते तळाशी व्यवस्थित पसरवून लावून घेता येतात. साधारणपणे जेवढे तांदूळ आपण घेतले होते त्याच्या तिप्पट पाणी घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी 3 तांब्या पाणी याच्यामध्ये घातलं. आता मीठ जे घालायचं आहे ते मात्र पाण्याच्या हिशोबानं जास्त घालावं लागतं. तर 4 ते 5 चमचे मीठ याच्यामध्ये घातलं. त्याचप्रमाणे एखादा चमचा तेल घातलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी येईपर्यंत तांदूळही छान भिजतो. तर आता भाताला फ्लेवर येण्यासाठी काही खडे गरम मसाले आपण घालतोय. तर याच्यामध्ये अगदी 3 ते 4 लवंग, 7 ते 8 मिरी, अर्ध स्टारफूल, 2 दालचिनीचे तुकडे, एखादी जावित्री आणि 2 तमालपत्र घेतलेली आहेत. तसेच इतरही मसाले, छोटा वेलदोडा, मसाला वेलची, शहाजिरे याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार घालू शकता. पाणी थोडंसं गरम झालं की याच्यामध्ये खडे मसाले घातले. अर्ध लिंबू पिळून घेतलं, तसेच 2 मिरच्या याच्यामध्ये घातल्या आहेत. या सगळ्या मसाल्यांमुळं पाण्याला छान असा फ्लेवर येतो आणि तो भातामध्ये उतरतो आणि भातसुद्धा छान मसालेदार असा सुगंधित होतो. हे बघा, पाण्याला आता अशी पूर्णपणे छान उकळी येऊ द्यायची. उकळी आली की याच्यामध्ये तांदूळ निथळून घालायचा. हे करताना गॅस जो आहे तो मोठा ठेवायचा. हे बघा, याप्रमाणे सगळा तांदूळ याच्यामध्ये घातला. जेव्हा आपण याच्यामध्ये तांदूळ घालतो तेव्हा पाणी पुन्हा थंड होतं. आता गॅस मोठ्या आचेवर करून या पाण्याला पुन्हा उकळी येऊ द्यायची आणि मग उकळी आली की गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि मोजून 5 ते 7 मिनिटं भात जो आहे तो वर असा शिजू द्यायचा. 5 मिनिटानंतर एकदा चेक करा, तांदूळ छान फुलला पाहिजे. तसेच याच्यामध्ये तांदळाची कणी लागली नाही पाहिजे. भात असा तुटला पाहिजे पण तांदळाची कणी लागत नाहीये. या पॉइंटला भात जो आहे तो चाळणीमध्ये निथळून घ्यायचा. हे बघा, याप्रमाणे सगळा भात पाण्यातून निथळून घेतला. आता चाळणीमध्ये काढल्यानंतर सुद्धा भात जो आहे तो तसाच न ठेवता पसरवून ठेवून द्यायचा, म्हणजे मग वाफ जी आहे ती पटकन जाते. भाताचं जे निथळलेलं पाणी आहे ते थोडंसं पाणी आपल्याला बिर्याणी करताना नंतर लागणार आहे, त्याच्यामुळे ते टाकून देऊ नका. तसेच पुढची प्रोसेस करायला अजून वेळ असतो, त्यामुळं वाफ गेल्यानंतर याच्यावर झाकण ठेवून द्या, म्हणजे मग भाताचा जो वरचा लेअर आहे तो कडक होत नाही. आता या ठिकाणी 4 मोठे कांदे जे आहेत ते पातळ उभे चिरून घेतलेले आहेत. कांदा चिरून घेतल्यानंतर काय करायचं की याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि कांदा याप्रमाणे सुटा करून घ्यायचा आहे.
हे बघा, याप्रमाणे हातानं असा कांदा जो आहे तो सगळा असा छान सुटा करून घेतला. 5 मिनिटं याला ठेवून द्या. मीठ लावल्यामुळं कांद्याला छान चव येते. आता त्याच कुकरमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. आपण कांदा याच्यामध्येच तळून घेणार आहोत, त्याच्यामुळं तेल थोडंसं जास्त म्हणजे 4 ते 6 टेबलस्पून लागतं. कांद्याला जर का पाणी सुटलेलं असेल तर कांदा घट्ट पिळून घ्यायचा आणि मग तो तेलामध्ये सोडायचा, म्हणजे मग पटकन तळला जातो. मोठ्या ते मध्यम आचेवर कांदा जो आहे तो छान असा तळून घ्यायचा आहे. अगदी खूप जास्त ब्राऊन रंग येईपर्यंत थांबू नका. हा असा हलका ब्राऊन रंग आला की यातला जो निम्मा कांदा आहे तो बाजूला काढला. निम्मा कांदा तसाच कुकरमध्ये ठेवलेला आहे. तर याच्यामध्ये आता उरलेली जी आलं, लसूण, पुदिना, कोथिंबीर यांची पेस्ट होती ती घातली. सगळं एकदा परतून घ्या. एक टोमॅटो याच्यामध्ये उभा चिरून घातलेला आहे. तसेच हिरव्या मिरचीचे मोठे मोठे तुकडे घातले. तिखट मिरची तुमच्या आवडीनुसार घालायची. त्यानंतर याच्यामध्ये आता चिकनचे जे मॅरिनेट केलेले पीसेस होते ते घातले. 5 मिनिटं सगळं छान असं परतून घ्यायचं. 5 मिनिटं परतून झालं की याच्यावर झाकण ठेवलं. झाकणामध्ये जे ते थोडंसं पाणी ठेवलं आहे. हे पाणी आपण बिर्याणीमध्ये घालणार नाही आहोत, पण चिकनचे पीसेस तळाशी लागू नये याकरता हे पाणी ठेवलेलं आहे. हे बघा, 5 मिनिटानंतर याला असं पाणी सुटलेलं असतं. सगळं एकदा खालीवर करायचे. पुन्हा याच्यावर झाकण ठेवून 5 मिनिटं शिजू द्यायचं. अशा प्रकारे एकूण 10 मिनिटं आपण चिकन जे आहे ते असं वर शिजवून घेतलेलं आहे. या पॉईंटला चिकन अर्धवट शिजलेलं असतं. चिकनमध्ये थोडंसं पाणी राहिलेलं हवं, अगदी कोरडंही असायला नको. जर पाणी कमी वाटलं तर थोडंसं पाणी याच्यामध्ये घालू शकता. आता याच्यावर थोडासा चिरलेला पुदिना आणि कोथिंबीर घातली. त्यानंतर काय करायचं, जो भात आपण शिजवून बाजूला ठेवला होता तो थोडा थोडा करून असा सगळीकडे पसरवून एकसारखा लावून घेतला. हे बघा, याप्रमाणे असा सगळा भात जो आहे तो एकसारखा पसरवून लावून घेतला आहे. 3.5 लिटरच्या कुकरमध्ये जे आहे ते अर्धा किलोचं प्रमाण एकदम परफेक्ट असं मावतं. या ठिकाणी हा कुकर जो आहे तो असा वरपर्यंत पूर्ण भरलेला आहे. केशर भिजत ठेवलं होतं ते असं वरून सोडायचं. केशर घालणं ऐच्छिक आहे, नाही घातलं तरी चालेल. त्यानंतर जो तळलेला कांदा आपण बाजूला ठेवला होता त्याच्यापैकी थोडा कांदा असा वरून घातला. त्यानंतर पुन्हा कोथिंबीर पुदिन्याची पानं याच्यावर घातली. अर्धा कप भात शिजवतानाचं जे पाणी बाजूला ठेवलेलं असतं ते असं वरून घालायचं. माझ्याकडून पाणी टाकलं गेलं त्याच्यामुळं साधंच पाणी या ठिकाणी वापरत आहे. आता कुकरचं झाकण लावलं. सुरुवातीला 5 मिनिटं मध्यम आचेवर गॅस ठेवायचा आणि एकदा का चांगली वाफ पकडली की मग मात्र गॅस कमी करून अजून 10 मिनिटं मंद आचेवर बिर्याणी जी आहे ती शिजवून घ्यायची आहे. जर का गॅसची फ्लेम मोठी असेल, कमी होत नसेल तर कुकरच्या तळाशी एखादा जाड लोखंडी तवा ठेवू शकता. गॅस बंद केल्यानंतर खूप जास्त वेळ ठेवायचं नाही, कारण चिकन आहे ते पटकन शिजतं. 5च मिनिटांनी वाफ काढून याचं झाकण उघडलं. हे बघा, मस्त असा मोकळा भात झालेला आहे. यातलं चिकनसुद्धा अगदी व्यवस्थित शिजलं आहे. 4 ते 5 जणांना ही बिर्याणी आरामात पुरते. वरून बाजूला ठेवलेला तळलेला कांदा घालू शकता. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.